Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यंदा प्रत्येकालाच प्रश्न पडलेला आहे की लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं, 20 ऑक्टोबर की 21 ऑक्टोबर. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजन कधी करावं, लक्ष्मीपूजनासाठी काय साहित्य लागतं, या दिवशी कोणते दान करावे, लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, नैवेद्य, विधिवत लक्ष्मीपूजनाची मांडणी कशी करावी, कोणते नियम पाळावेत, या दिवशी ही 1 रुपयाची वस्तू आवर्जून खरेदी करा, याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि सदैव तुमच्या घरात वास करेल. ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की अमावस्या कधी चालू होत आहे. कार्तिक महिन्याच्या अमावस्येला म्हणजे दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. हा दिवस धन, वैभव आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमंतीस येतात आणि ज्या घरात स्वच्छता, सुगंध आणि पूजेचा भाव असतो तिथे त्या थांबतात. तर यावर्षी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 अमावस्या सुरू होत आहे. तर दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबरला 5:54 अमावस्येची समाप्ती होत आहे. तर यानंतर लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त 6:06 ते 8:40 आहे. या काळात आपण लक्ष्मीपूजन करू शकतो. धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी आणि त्या पूजनाचे संपूर्ण फळ मिळवण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो. लक्ष्मी देवीचे आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी जो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो तो प्रदोष काळात पूर्ण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्तीची स्थिरता मिळावी म्हणून पूजन प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणे उचित मानले जाते. आता लक्ष्मीपूजनासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा, चौरंग किंवा पाट, तांब्याचा लोटा, सुपारी, आंब्याची पाने किंवा विड्याची पाने, लाह्या बत्तीसा, 5 प्रकारचे धान्य, फुलं, लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, आपल्या कुलदेवतेचे टाके, कुबेर महाराजांची मूर्ती किंवा फोटो, केरसुनी, सोने किंवा चांदीचा शिक्का, एक 20 रुपये किंवा 11 रुपये. आता माता लक्ष्मीची पूजा कशी मांडावी ते पाहूया. यासाठी जिथे आपल्याला लक्ष्मीपूजनाची पूजा मांडायची आहे सर्वप्रथम ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यासाठी त्या पाण्यामध्ये थोडं मीठ आणि गोमूत्र टाकावं आणि मग ती जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. त्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट मांडावा. त्या पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा टाकावा. सर्वप्रथम कळस मांडण्यासाठी एक तांब्याचा लोटा घ्यावा. त्या लोट्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचे नाणे, हळदी कुंकू टाकून पूजा करावी आणि नंतर त्या तांब्याला 5 दिशांचे 5 रेषा ओढाव्यात. यानंतर त्यावर 5 किंवा 7 विड्याची पाने ठेवावीत. जर तुमच्याकडे विड्याची पाने नसतील तर तुम्ही आंब्याची पाने ठेवली तरी काही हरकत नाही. यानंतर त्या लोट्यावर नारळ ठेवावे. या नारळाला स्वस्तिक काढून घ्यावे. मग हा कळस तुमच्या उजव्या हाताला मांडावा. कळस मांडताना पाटावर सर्वप्रथम विड्याची किंवा आंब्याची पाने जोडून ठेवावी. त्या पानांवर तांदळाची रास काढावी. मग या तांदळावर कळस मांडावा. नंतर कळसाच्या बाजूला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी आणि माता लक्ष्मीच्या बाजूला कुबेर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी.
यानंतर कलशासमोर सोने किंवा चांदीचे शिक्के ठेवावे. त्याच्या बाजूला 21 किंवा 11 रुपये ठेवावे. त्याच्या बाजूला केरसुनी ठेवावी. केरसुनीच्या बाजूला आपल्या कुलदेवतेचे टाक ठेवावे. एका बाजूला धान्याने भरलेले 5 बोळके ठेवावे. आपण जेवढे साहित्य पाटावर ठेवलेले आहे त्या सर्व साहित्याच्या खाली विड्याची पाने आवर्जून ठेवावी. एका बाजूला जोडून ठेवलेल्या विड्याच्या पानावर एक सुपारी मांडावी. आता सर्वप्रथम पूजा करताना आपण गणपतीची पूजा करत असतो, त्यासाठी एक तामण घ्यायचं आणि त्या तामणमध्ये गणपती ठेवायचा. गणपतीला गंगाजलाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना सर्वप्रथम चांगलं पाणी टाकावं, नंतर पंचामृत टाकून परत स्वच्छ पाणी टाकावं आणि गणपतीला एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. गणपती आपल्या जागेवर विराजमान करावे. गणपतीला अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. नंतर गणपतीची हळदी कुंकू लावून पूजा करावी. एक फुल अर्पण करावे. धूप दीप दाखवावी. यानंतर आता आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोला अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी पंचामृताने आणि नंतर चांगल्या पाण्याने अभिषेक करून घ्यावा आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावं. त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान करावे आणि ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी फुलाने पाणी शिंपडून घ्यावे. फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. यानंतर माता लक्ष्मीला आपल्या जागेवर विराजमान करून हळदी कुंकू लावून एक फुल अर्पण करावे. यानंतर त्यांना धूप दीप दाखवावे आणि माता लक्ष्मीची पूजा करताना ओम श्री माता लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर कुबेर महाराजांना तामणमध्ये घ्यावे आणि त्यांना देखील स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. यानंतर पंचामृत टाकून अभिषेक करावा आणि नंतर परत स्वच्छ पाणी टाकून अभिषेक करावा. नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे आणि त्यांना आपल्या जागेवर विराजमान करावे. कुबेर महाराजांना अभिषेक करताना ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून फुल अर्पण करावे. यानंतर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवतेच्या टाकांना देखील पंचामृताने अभिषेक करायचा आहे. नंतर त्यांना जोडून ठेवलेल्या आंब्याच्या पानांवर किंवा विड्याच्या पानांवर विराजमान करायचे आहे. त्यांची देखील हळदी कुंकू लावून फुल अर्पण करून धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर लक्ष्मीपूजनाला महालक्ष्मीला मखाण्याची खीर अतिप्रिय असते, त्यामुळे मखाण्याची खीरीचा नैवेद्य दाखवायचा किंवा साध्या खीरीचा दाखवला तरीही चालेल. यानंतर दिवाळीला केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवायचा. सर्वप्रथम गणपतीची आरती करावी, नंतर महालक्ष्मीची आरती करावी. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.